दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
police उपायुक्त परिमंडळ दोन कार्यालय Nashik शहर यांनी हद्दपार गुन्हेगार तपासणीसाठी विशेष माहिती घेतल्यावर एकूण एकशे बावीस हद्दपार गुन्हेगार तपासणी करून त्यातील तीन गुन्हेगारांना हद्दपार आदेशांचे उल्लंघन केल्याबद्दल अटक करण्यात आली आहे. Nashik शहराचे police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार हद्दपार गुन्हेगारांच्या तपासणीसाठी विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश देण्यात आले होते. या मोहिमेमध्ये परिमंडळ दोन मधील सर्व police ठाण्यांनी एकूण एकशे बावीस हद्दपार गुन्हेगारांची तपासणी केली. या तपासणी दरम्यान तीन गुन्हेगारांनी हद्दपारी आदेशांचे उल्लंघन केले असल्याचे आढळल्याने त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात आली असल्याचं डीसीपी मोनिका राऊत यांनी सांगितले.
परिमंडळ दोन अंतर्गत मागच्या तीन दिवसामध्ये तडीपार गुन्हेगार तपासणीच्या संदर्भामध्ये विशेष मोहीम राबवण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आठ police स्टेशन अंतर्गत एकशे बावीस तडीपार केलेल्या गुन्हेगारांना चेक करण्यात आलेला आहे. यामध्ये काही इसम या ठिकाणी आम्हाला आढळून आलेले आहेत. त्याच्यामध्ये साहिल कोशा उपनगर police स्टेशन, किरण बिटवा उर्फ रम मल्हार इंदिरानगर police स्टेशन आणि Ravi Gajanan Gawali M I D C चौकी हे तडीपार केलेले आरोपी ह्या विशेष मोहिमेमध्ये आम्हाला Nashik सिटीमध्ये वास्तव्यास करत असताना आढळून आले. त्याच्यामुळे त्यांच्यावरती तडीपारीच्या आदेशाचं उल्लंघन केल्याबद्दलचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. अशाच प्रकारे जी कारवाई आहे ही भविष्यामध्ये देखील परिमंडळ दोन अंतर्गत चालू राहणार आहे. सदर कारवाईमध्ये Ambad A C P, Nashik road A C P तसेच सर्व police स्टेशनचे सिनियर पी आय आणि डी बीचे पथक यांनी कामगिरी केलेली आहे.
मोनिका राऊत police उपायुक्त परिमंडळ दोन तसेच सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख, परिमंडळातील विविध police ठाण्यांचे प्रभारी अधिकारी आणि त्यांच्या पथकांनी ही महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली आहे. Nashik रोड police ठाण्याने सोळा हद्दपार गुन्हेगारांची तपासणी केली, तर उपनगर police ठाण्याने एकवीस हद्दपार गुन्हेगारांची तपासणी करून दोन गुन्हेगारांना अटक केली आहे. इंदिरानगर आणि अंबड police ठाण्यांनी यामध्ये सक्रिय सहभाग घेतला. ही मोहीम Nashik शहरात गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.